साठ वीस झिरो झिरो बहात्तर ह्या दोन ग्रेड जर श- ह्या टप्प्यात असेल किंवा सुरुवातीपासून असेल तर ममीचं प्रमाण
हो. हो. ग्रेडनुसार आता बागेच्या स्टेजनुसार बा सुरुवातीला शेंडावाला तेरा चाळीस तेरा देतो.
हं. बरोबर.
मी ह्या वेळेस डिपिंगच्या वेळेस बारा एकसष्ट दिलं होतं फुगवणी करता, मुद्दाम दिलं होतं ते.
हं. बर. हं.
आणि मग परत तेरा चाळीस तेरा आणि
म्हणजे जसं आपण वॉटर सोलेबलचे ग्रेड देतोय त्याच पद्धतीने आपण एन पी के ग्रेड आपलं देऊ शकतो, बरोबर नाही?
हो त्याच त्याच पद्धतीने फक्त बा ह्या बायोमधल्या दिल्या होत्या आपण, ऑर्गॅनिक मधल्या ज्या एस बी टीच्या आहेत ना त्या ग्रेड दिल्या होत्या.
बायोमधले. हं, हं. मग आता समजा अ, दरवर्षीचा खर्च समजा या वर्षी पूर्ण तुम्ही एस बी टीचं एन पी के वापरले, एस बी टी तर वापरताय तीन वर्षापासून, पण एन एन पी के जे ग्रेड आहे आपल्या या वर्षी शंभर टक्के वापरले.
हम्म. हम्म. हो ये हो हो. काल आमच्याच गावातले एक शेतकरी आले होते, प्लॉट पाहायला आले होते.
हं.
तर त्यांचा त्यांचा तीन एकर बाग आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की बा आम्ही तीन एकराला आम्हाला चाळीस हजार रुपये वॉटर सोलेबलचा खर्च येतो तीन एकराला.
बर. तीन एकरला चाळीस हजार रुपये म्हणजे सल्फेट बेसमध्ये.
हो हो सल्फेटमध्ये.
हां.
मग मी म्हणलं थांबा माझं कॅल्क्युलेशन करू आपण.
बर. हां
मग आपला अडीच एकराचा प्लॉट आहे, आपलं एकोणीस हजार चारशेचा खर्च झाला आहे.
हां. म्हणजे चाळीस हजार कुठं आणि एकोणीस हजार कुठं, पन्नास टक्के तुमचं तिथं खर्चात बचत झालेली
एकोणीस हजार चारशे. हो हो तिथं. आणि मग ते कोणत्या म्हणजे वॉटर सोलेबलच्या ग्रेड आहेत त्या.
त्या.
हां, मग त्याच्या व्यतिरिक्त आपण समजा कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम सल्फेट हे वापरावंच लागतं, त्याच्यामुळे ते फक्त आपण हिशोबात धरलं नाही.
बरोबर, ते तर आहे. हं.
मग तेरा चाळीस तेरा बारा एकसष्ट साठ वीस झिरो झिरो बहात्तर हे आपण एकोणीस हजार चारशेमध्ये प्लॉट आपला हार्वेस्ट झाला आहे अडीच अडीच एकर.
हं. हं. अडीच एकर पूर्ण. बरोबर
आता तो जो प्लॉट आहे तो पंधरा दिवसांनी, त्याला अजून हो तो प हो प पंधरा दिवसांनी आहे.
बरोबर. आता हा फर्स्ट पार्ट आहे आणि साईडलाच एक गल्ली सोडून सेकंड पार्ट आहे. हां.
त्याच्यानंतर परत दुसरा प्लॉट पंधरा दिवसांनी.
आता ही एस एस एन व्हरायटी आणि पुढली कोणती आहे?
ती माणिक चमन आहे.
ती माणिक चमन, ती लेट आहे जरा.
हो हो ती लेट आहे.
तिला शंभर टक्के ट्रीटमेंट सर्व बागेला एकच आहे.
शंभर टक्के एकच आहे, काहीच बदल नाही त्याच्यामध्ये.
बरोबर. आता समजा तीन दिवस झाले आपला हार्वेस्ट चालू आहे, बरोबर नाही?
हम्म.
आतापर्यंत किती माल गेलेला आहे?
आत्तापर्यंत अकरा ते बारा टन गेलाय आतापर्यंत, बारा टन गेलाय.
बरं, म्हणजे बारा टन तीन दिवसात माल गेला. सरासरी साडेतीन चार टनाच्या ॲव्हरेजने तुमचा माल कटिंग होतो.
हो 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 हो.
आणि बघा आता माल काढायला आलेला आहे, लोकांचे बाग पिवळे पडतात, थोडेसे असे शॉकमध्ये जातात.
हम्म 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 हम्म.
आपण जर बघितलं इथं तर पानं वगैरे एकदम म्हणजे हाय त्या कंडिशनमध्ये, अजिबात ट्रेसमध्ये नाही.
नाही, बाग ट्रेसमध्ये, बाग ट्रेस ट्रेसमध्ये नाही अजिबात, पानांना हे नाही काहीच.
म्हणजे आज हे पोस माल पण पोचलाय आणि ज्यावेळेस माल पोचत असतो त्यावेळेस पूर्ण झाडीतलं काडीतलं जे अन्नरस आहे ते काय करतं ते माल म्हणजे पिकं शोषून घेतात.
हो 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 हो.
तसं तर काय वाटत नाही याच्यावरती, म्हणजे विदाऊट ट्रेसमध्ये एवढा सुंदर बाग आहे.
काहीच नाही, काहीच नाही. त्याचा दुसरा एक असा अनुभव आला की जे आपण ऑर्गॅनिक ग्रेड जे वापरलं ना त्याच्यामुळे काय होतंय, मालाची समजा बा फुगवून क्षमता असेल, तुम्ही जी ग्रेड वापरताय ज्या उद्देशाने वापरताय तो उद्देश साध्य होऊ नये ना.
हम्म, हम्म. बरोबर. हो. हं.
ऑर्गॅनिकमध्ये असल्यामुळं अं, जमिनीमध्ये ॲसिडिक प्रमाण कमी राहतं आणि मुळी चालू राहते कंटिन्यू कंटिन्यू.
कंटिन्यू चालू राहते. बरोबर आहे.
समजा सल्फेट फॉर्ममधलं काय होतं, सल्फेट फॉर्ममधले खतं सोडली की काही काळ मुळी बंद पडती, पुन्हा पुन्हा चालू होते.
हां, आणि पुन्हा चालू होते. मग तेवढा शॉक बसतो त्या झाडाला चार ते पाच दिवसात.
मग ह्याच्यात असं जाणवलं की ह्यानी मुळी बंद पडत नाही, कंटिन्यू तुमची हाय अशी मुळी चालू राहते.
मुळी नॉनस्टॉप चालूच राहील. म्हणजे तुम्ही एन पी के देताना सॉईल आणि एन पी के बरोबर दिलेले आहे, म्हणजे त्यामध्ये तुमच्या मुळीला शॉक बसला नाही, कंटिन्यू मुळी चालू राहिली आणि अपडेट पण झाडाने करीत राहील अपडेट, बरोबर नाही?
हो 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 अपटेक शंभर टक्के झालं.
म्हणजे जे जे तुम्ही वापरलं
आणि काय होतं, लिक्विड बेसमध्ये आहे ना, लिक्विड बेसमध्ये असल्यामुळे काय होते त्याच्यामध्ये आपण एकरी पंधराशे पंधराशे वीस मिली स्टिकर टाकतो.
इन्स्टंट इन्स्टंट सोडू शकतो.
तुमचं समजा जिथं बेसल डोसचा बेसल डोस टाकलेला आहे किंवा जिथं मुळ्यांचं कक्ष आहे त्याच्यामुळे तिथे ते ऑब्झर्व करून आहे ना झाडाला क्विक म्हणजे झिरो झिरो बहात्तरचं तर असं आहे बारा तासात त्याचा रिझल्ट दिसतो.
हम्म. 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 दिसतोय, बरोबर, सकाळपर्यंत
बारा तास म्हणजे समजा संध्याकाळी जर सोडलं ना सकाळपर्यंत तुम्हाला त्याचा रिझल्ट आलेला शंभर टक्के दिसतो.
दिसून येतो.
आणि जसे जसे दिवस जाते ना सल्फेट फॉर्ममधलं असं जाणवतं समजा चार दिवस आठ दिवस पंधरा दिवस रिझल्ट दिसतो, पण ह्याच्यामध्ये तसं नाही, तेवढं इन्स्टंट रिझल्ट दिसतो लगेच.
हो, जातात, तेवढे वेळ जात, तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट आहे, बरोबर. आता समजा गेल्या वर्षापासून तुम्ही एन पी के वापरताय, आता पूर्ण शंभर टक्के या वर्षी शंभर टक्के आणि शंभर या जी आपण काय म्हणतो शंभर टक्क्यात तुम्ही वापर केलेला आहे यावर्षी, बरोबर नाही?
हो, त्याचा उद्देश असा होता समजा बा आपण शेतकऱ्यांना रिकमेंड करतो, मग जर समजा उद्या भविष्यात एखाद्या शेतकऱ्याला मला तुम्ही वापरले का, स्वतःवरती तुम्ही वापरले का, मग जोपर्यंत आपण मटेरियल वापरत नाही किंवा आपल्याला एखाद्या गोष्टीची खात्री नाही तोपर्यंत आपण शंभर टक्के सजेस्ट करू शकत.
हम्म. बरोबर, आपल्या स्वतःवर, बरोबर, दुसऱ्यांना सजेस्ट नाही करू शकत, बरोबर,
आणि मी शंभर टक्के तेच करतो, जी गोष्टीचा मी अनुभव घेतला मी तीच गोष्ट सजेस्ट करतो. जी गोष्ट समजा वापरलेली नाही ना ती गोष्ट मी शेतकऱ्याला कधीच रिकमेंड करत नाही.
अगदी बरोबर आहे. शंभर आपलं अडीच वर्षापूर्वी किंवा तीन वर्ष तीन वर्षापूर्वी साधारण तीन वर्षापूर्वी आपलं बोलणं पण याच्यावरती झालं, क्वालिटीशी नो कॉम्प्रोमाइज, तर ती आजपर्यंत झालं नाही आणि इथून पुढं पण होणार नाही, हा तर आमच्याकडून तुम्हाला शब्द आहे.
हो हो बरोबर आहे. बरोबर. हो.
आणि विषय असा आहे की तुम्ही एक स्वतः चांगले शेतकरी, फळबागायतदार आहे, तुम्ही ज्या गोष्टी स्वतः वापरता त्या सजेस्ट करता, त्यामुळे ते काय होतं तुम्हाला त्यातलं शंभर टक्के बारकावे कळून जातात.
हम्म, हम्म. ते सजेस्ट करतो.
समजा काहीचे रिझल्ट आले किंवा नाही आले हे पण तुम्हाला लगेच लक्षात येऊन जातं आणि
बरोबर आहे. हो. अरे बरं समजा रिझल्ट तरी नाही आला तर का नाही आला, बुवा काय कंडिशनला हे होतं, मग ते काय होतं तसं पुढच्या शेतकऱ्याला होऊ नये या उद्देशाने आपण ते आणि ज्यांना ज्यांना मटेरियल दिलं त्यांचा सगळ्यांचा फीडबॅक घेतलाय आपण टोटल.
त्याचा आपल्याला अभ्यास करतो, बरोबर. हम्म. त्या आतापर्यंत एन पी के किती शेतकऱ्यांना गेलं असं अंदाजे तुमच्या मते,
एन पी के ग्रेड आपलं ऑर्गॅनिक मधलं जवळ साठ ते सत्तर शेतकऱ्यांना गेले, सगळ्यांचा शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांचा पॉझिटिव्ह रिपोर्ट आहे.
आणि काय त्यांचा फीडबॅक आहे, रिझल्ट? बरोबर,
आपलेच एक बाहेर शिरूरचे एक शेतकरी इथं तीन वर्षापासून एस बी टी वापरतात.
हां हां
गेल्या वर्षीपासून, गेल्या वर्षी निम्म्यामध्ये आलं होतं, मग आपण निम्म्यापासून त्यांना दिलं होतं.
हम्म.
त्यांचा बी तीन एकर बाग आहे, त्यांचा ह्या वर्षी शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के एस बी टीच्या आपलं एस बी टीचं बी मटेरियल गेले आणि एन पी के पण गेलेलं आहे.
हां, आणि एन पी के, बर, हां,
पंच्याऐंशी टन लोडाची अपेक्षा आहे तीन एकरमध्ये.
किती एकरमध्ये? पंच्याऐंशी टन.
हो, त्याच्या खाली येणार नाही, एक किलो पण नाही येणार.
हा ना, म्हणजे एवढी, हां, बर, हां,
म्हणजे शेतकऱ्यांनी एवढं हे केलेलं आहे. ज्या दिवशी फस पहिलं वर्ष होतं का त्या दिवसापासून ते शेतकरी एस बी टी वापरतायत पहिल्या दिवसापासून.
हो, हां, दिवसापासून,
तर पहिल्या वर्षी त्यांचा पंच्याऐंशी टन लोड गेला होता त्याच क्षेत्रामध्ये.
हां हां, बर,
त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी पंच्याहत्तर बहात्तर टन गेला होता, कमी झालता.
हा, मग कमी झाला त्याचं कारण?
त्याचं कारण त्यांचं थोडंसं क्षेत्र जे आहे का, शेत आपल्या तलावाच्या कडेला आहे, ते डावणीमध्ये जर थोडासा प्लॉट सापडला त्याच्यामुळे हे झालं.
अच्छा, बरोबर.
पण ह्या वर्षी ना एकदम
म्हणजे पंच्याहत्तर पंच्याऐंशी टन ह्या वर्षी डन आहे पूर्ण शंभर टक्के एस बी टी, पूर्ण शंभर टक्के S B T N P K, बरोबर नाही?
हो डन आहे. हो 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 त्याचा हो आणि एस बी टी.
एस बी टी हे शंभर टक्के होते.
हो हो.
आता जसे तुम्ही चार डोस करताय, बाकीचे शेतकरी चार डोस झालेले.
हम्म. त्या शेतकऱ्यांचे बी चार डोस होते. हो, त्यांचे पण आहे ना शंभर टक्के चार डोस होते.
आता काय होतं, काही शेतकरी एक डोस करायला पण नको म्हणतात किंवा दोन डोस करायला नको म्हणतात, पण त्यामध्ये त्यांचा लॉस होतो हे लक्षात येत नाही.
हम्म. हो
ज्यावेळेस ॲव्हरेज निघतं त्यावेळेस कळतं की याचा आपल्याला फायदा झाला किंवा तोटा झाला. आता हे घड बघा, आता इथं भरपूर मोठ्या प्रमाणात घड, पण तुम्हाला एकही ममी दिसत नाही.
हो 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 हो. नाही नाही, मग मीच विषयच नाही काय त्याचा.
आणि सर्वात महत्त्वाचं काय आहे, द्राक्ष बागेमध्ये ज्यावेळेस हार्वेस्टलं त्यावेळेस ममीचं प्रमाण वाढलं जातं.
हो, वाढतं वाढतं वाढतं.
मम्मीचं प्रमाण वाढलं का आपलं ॲव्हरेज ऑटोमॅटिक घडलं घटतं.
हो हो.
आज काय रेटने माल दिलेला, आज आपला हार्वेस्ट चालू आहे, इथं पॅकिंग चालू आहे, बरोबर?
सहासष्ट रुपये
सहासष्ट रुपये पर के जी ना पूर्ण बाग हार्वेस्ट करून घ्यायचा ना, मागे काहीच ठेवायचं नाही.
पर के हम्म.
तसं मागे काहीच नाही. आता इथं जो कटिंग झालेला आहे माल, बरोबर नाही? आता जर बघितलं तर वर म्हणजे काहीच ठेवलं नाही, पाठीमागं काहीच राहिलेलं नाही, बरोबर नाही?
काहीच नाही.
आता मालाची क्वालिटी जर बघितली तुम्ही, जाळ्यांमध्ये कटिंग करून आलेला आहे माल, बरोबर नाही?
हम्म हम्म.
आता याच्यात त्यांचा पॉईंट जर बघितला किंवा साईज जर बघितली तर एकदम टॉपची. आता इथं म्हणजे आता बघितलं गड, आता हे जनरल तोडलेलं आहे, हे काही निवडून घेतलेलं नाही गड आपण.
हम्म. हो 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 हो.
याचे लांबी बघा याची आणि याच्यात लस्टर बघा. आता असं जर बघितलं, हे बघा, हे बघा, एवढं मोठं लस्टर आहे, बरोबर की नाही?
लस्टर हे हे
आणि साधारण किती दिवसापासून तुम्ही फवारणी वगैरे बंद केलेली?
नाही, फवारणी बंद केलेले सव्वा महिना झाला.
हा ना, म्हणजे एक महिन्यापासून काही खर्च नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
त्याचं कारण काय बरं?
फक्त वॉटर सोल्युबल म्हणजे आपलं हे चालू आहे, एन पी एन पी ग्रेड चालू होतं.
एन पी के चालू आहे, म्हणजे झाडामध्ये एवढी ताकद आहे का तुम्हाला महिनाभर म्हणजे बाकीच्या बुरशीनाशक कीटकनाशकाची गरज वाटली नाही.
हम्म. नाही, गरजच नाही काय.
आता पॅकिंग बघा किती सुंदर आहे. खोल रे बाळा तेवढं बघा बघा. आता हा माल दिल्लीला दिला आहे, दिल्ली पॅकिंग केलं व्यापारी.
हो हो
बघा तुम्ही पॅकिंगची आणि एकसारखा मनी, एकही मनी बारीक वाटत नाही.
हो.
आता शंभर टक्के तुम्ही तीन वर्षापासून करताय. अजून आपले दोन प्लॉट आपण तिथे बघणार आहे.
हम्म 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 हम्म.
अजून कोणत्या कोणत्या शेतीवरती प्रयोग म्हणजे काय काय अजून आपलं कांदा, बर बरोबर.
डाळिंबाला वापरतो, कांद्याला वापरले, ऊसासाठी वापरले, जमिनीला वापरले, सर्व पिकांना वापरले.
आणि इथालच्या शेतकऱ्यांचं भाग्य म्हणावं लागेल की तुमच्यासारखं एक त्यांना गायडन्स मिळाला, म्हणजे मार्गदर्शक पण मिळालेलं आहे.
हम्म हम्म
आणि बरेच आपले जेवढे ग्रुप आहे त्याच्यावरती पण तुम्ही मार्गदर्शन करता, खूप छान असं मार्गदर्शन आहे.
हम्म. हो
प्रत्येक शेतकरी जर काय आम्हाला अडचण आले तर तुमचेच कॉन्टॅक्ट करतात, तुम्ही मार्गदर्शन करते, खूप चांगलं आहे.
हो हो.
आणि आज हेच मार्गदर्शन आपल्या सर्व शेतकऱ्यांना लागत असेल तर नंबर द्या.
हम्म हम्म. माझा नंबर आहे सत्त्याण्णव तीस चौदा एक्केचाळीस एक्केचाळीस.
बरं, आणि एस बी टी बद्दलचं जे तीन वर्षाचा अनुभव काय वाटला तुम्हाला?
प्रोडक्ट क्वालिटीचे प्रोडक्ट आहेत. शेतकऱ्याला म्हणजे उत्पन्नामध्ये शंभर टक्के वाढ होते.
आणि रिजनेबल रेटमध्ये, रेट पण रिजनेबल आहे.
हो, रेट रे रेट पण व्यवस्थित आहे.
हं.
एकही प्रोडक्ट नाही की त्या प्रोडक्टला रिझल्ट नाही, नाही का?
हं.
म्हणजे शंभर टक्के प्रोडक्टला रिझल्ट आहे.
बरोबर. आणि आता आपल्यासारख्या सर्व शेतकऱ्यांनी, तुम्ही असेल, यांनी आपल्याला ऑक्साईड बेसमधलं एक प्रोडक्ट आणायला सांगितलं, तर लवकरात लवकर आता तुम्हाला ट्रायल तर दिलेलंच आहे.
हो. हो, हो.
तुमची ट्रायल ही सर्वांसाठी एक काय म्हणणार त्याला कोणी परीक्षा असं म्हणावं लागेल.
हां, हां, हां.
तर ज्यावेळेस त्या ट्रायल येतील त्यावेळेस त्या प्रोडक्ट आपण लॉन्चिंग करणार आहे.
हो, त्याचं हो, हो.
तर तुम्ही आता स्वतः ते घरी वापरणार, बरोबर का?
हो.
म्हणजे आज तीन वर्ष झाले तर आपल्या बरोबर आहे. ज्यावेळेस त्यांची माझे बोलणं झालं होतं त्यावेळेस त्यांनी फक्त एकच शब्द वापरला, क्वालिटी असेल तर मी तुमच्या बरोबर आहे. आणि आज सर तीन वर्ष झाले, काय वाटलं तुम्हाला?
हो. नाही, प्रोडक्टच्या क्वालिटीमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नाही.
हम्म. आता आपण मिल्क बुस्टर पण आणलेलं आहे. मिल्क बुस्टरचे रिझल्ट कसे काय वाटले नवीन मिल्क बुस्टरचे?
हो. छान रिझल्ट आहे त्याचे पण.
आणि काय होतं, पूर्वी आपलं जे मिल्क बुस्टर होतं जे आपण कॉन्सन्ट्रेट केलेलं होतं त्याचा डोस पंचवीस ग्रॅम होता. आता आपण जनरल जे आहे मार्केटमध्ये इतर यांचं त्या पद्धतीचंच मिल्क बुस्टर आणलेलं आहे, त्याचा डोस पन्नास ग्रॅम आहे. आणि शंभर टक्के मी खात्रीने सांगतो, रिझल्ट नाही आले तर आपण त्या शेतकऱ्याला पैसे परत देऊ, एवढी आपली खात्री, बरोबर का नाही?
हो, बरोबर. हो, हो. बरोबर.
म्हणजे कोणत्या प्रोडक्टचे त्याचं कारण काय आहे का आपल्याला माहिती आहे, आपण चोवीस कॅरेट सोनं देऊ राहिलो, बरोबर ना?
हो, बरोबर आहे.
जसं याची क्वालिटी आपल्याला कळते, तसे प्रोडक्टची क्वालिटी पण आपल्याला याच्यावरून कळते काय. तर शॉपचा एकदा ॲड्रेस द्या.
शॉप आपलं बेलोंडी गावामध्ये आहे, श्री स्वामी ॲग्रो नावाने.
खूप छान अशी माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.